महानगरपालिकांच्या निवडणुका यावर्षी होणार की नाही आणि होणार असतील तर कधी, या प्रश्नाचं उत्तर मिळालंय. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अर्थातच जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका, महानगरपालिकाच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण कराव्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला दिले. दोन हजार बावीस पासून महानगरपालिकांच्या निवडणुका रखडल्या गेल्या आहेत. आता या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचे आदेश देण्यात आल्याने अनेक राजकीय हालचालींना वेग आलाय. या निवडणुकीसाठी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी गाफील न राहता निवडणुकीसाठी कामाला लागावे असे आदेशच राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवारांना दिल्याचे सांगण्यात येते. राज्य निवडणूक आयोगाला आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घेऊन निकालही जाहीर करावे लागणार आहे. त्यामुळे ही निवडणूक कशा प्रकारे होईल हे आपण पाहूयात. तीन टप्प्यांमध्ये या निवडणुका होण्याची शक्यता आहे. पहिला टप्पा जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचा असेल. नोव्हेंबर महिन्यात या निवडणुका होतील अशी शक्यता आहे. तसेच दुसरा टप्पा डिसेंबरमध्ये नगरपालिकांच्या निवडणुका घेतल्या जातील आणि तिसरा टप्पा डिसेंबरच्या शेवटी आणि जानेवारीच्या पहिल्या पंधरा दिवसात राज्यातल्या सर्वच एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होतील. थोडक्यात काय तर तीन टप्प्यात या निवडणुका होतील. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, तर दुसऱ्या टप्प्यात नगरपालिकांच्या निवडणुका डिसेंबर महिन्यात आणि तिसऱ्या टप्प्यात महानगरपालिकांच्या निवडणुका जानेवारीच्या पहिल्या पंधरा दिवसात होतील, हे तर आता स्पष्ट झालंय. येणाऱ्या तीन महिन्यात एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. तर चौतीस जिल्हा परिषद, दोनशे अठ्ठेचाळीस नगर परिषद, बेचाळीस नगरपंचायती आणि तीनशे छत्तीस पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून या निवडणुकांची घाई लगबग सुरू होईल व जानेवारीमध्ये निवडणुका पार पाडून याचे निकालही जाहीर होतील, यात आता शंका राहिली नाही. त्यामुळे नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले असून सर्व इच्छुक उमेदवार आपापल्या प्रभागात दिसायला सुरुवात झाली आहे. यंदाची येणारी दिवाळी ही सर्वांसाठी जोरात असेल यात शंका नाही. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.